नमस्कार, ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयोजित लेखनामध्ये संवाद लेखन याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आमच्या ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. चला तर आपण बघूया संवाद लेखनाचा विषय. श्याम व आईमध्ये झालेला संवाद पाठाच्या आधारे लिहा. श्यामची आई हा पाठ इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पाठ्यपुस्तकात दिलेला आहे आणि त्या पाठाच्या आधारेच श्यामवर व आई यांच्यामध्ये कशा प्रकारे संवाद झालेला आहे हे आपण समजून घेऊया. तर बघा, आई: श्याम आलास का बाळ? भिजलास बघ, जा कपडे बदल आधी. श्याम: अगं आई, फार नाही भिजलो, आता कपडे बदलतो. आई: श्याम, या गाठोड्यात काय आहे? श्याम: अगं आई, माझे कपडे व माझ्या लाडक्या भावासाठी मी आणलेला हा कोट. आई: श्याम, हा कोट कोणाचा? कोणी दिला तुला? मोरूकडे द्यावयाचा आहे का? श्याम: नाही, मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला आहे. आई: पैसे रे कुठले? कर्ज घेतलेस का फीचे खर्च केलेस? श्याम: आई, मी कर्ज काढले नाही व फीचेही खर्चले नाहीत. आई: कोणाच्या पैशांना हात तर नाही ना लावलास? चोरले तर नाही ना? श्याम: आई, खरंच सांगतो, मी कुणाचे पैसे घेतले नाही व चोरीही केली नाही. आई: मग कोटाचे पैसे कोणी दिले? श्याम: आई, मला बाबा खाऊला जे पैसे देत ते वाचवून व जमवून मी हा कोट आणला. अशा प्रकारे आज आपण संवाद लेखनामध्ये इयत्ता सातवीच्या पाठामध्ये श्यामची आई या पाठाच्या आधारावर आपण श्याम व आई यामध्ये झालेला संवाद कशा प्रकारे लिहायचा आहे याची आपण माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.